MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
पण जे आपला जे रांजणगावमध्ये जो वाल्हे आहे,
इथले सहकार मंत्री आहेत, इथले आमदार आहेत, गेले 15 वर्ष झाले, तर त्यांच्याकडे तुम्ही गाराणे मांडले नाही का?
आता ते आपलं आम्हाला साहेब ते भेटतच नाही. ते म्हणे तुम्ही रांजणगावचे, तुम्ही अमुक अमुक व्यक्तीला घेऊन या तरच तुम्हाला काम देतो.
चासकमान धरण हे बापूसाहेब थिटे गृहराज्यमंत्री असताना त्यावेळी झालेलं आहे. तर मग तुम्ही लोकांना देवांच्या याच्यावरती हात ठेवून शपथ घ्यायला का लावता?
त्यांचाच फक्त स्वतःचा आणि त्यांच्या शेजारी आजूबाजूला जे बगलबच्चे आहेत त्यांचाच विकास झालेला आहे. नाही, शिरूर आंबेगावचं वातावरण म्हणजे गद्दारी गाडणारे.
आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेची रणधुमाळी पुनश्चिगेला पोहोचलेले आणि त्यातच आपण शिरूर आंबेगाव या मतदारसंघामध्ये रांजणगाव गणपती या ठिकाणी आलेले आहेत. येथे काही स्थानिक नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण आता बातचीत करणार आहेत. काय नाव आपलं?
प्रवीण विजय लांडे, रांजणगाव गणपती.
काय सांगाल, जे सदाभाऊ खोत यांनी जे पवार साहेबांवर जे टीका केली त्याबद्दल काय सांगाल?
काल परवा एक कडकनाथ कोंबडा जो पवार साहेबांवरती जो काही चिखलफेक करण्याचा प्रयत्न केला, ज्या पवार साहेबांनी अख्खं आयुष्य उज्ज्वल महाराष्ट्रासाठी घालवलं, त्या कडकनाथ कोंबड्याची लायकी नाही आहे किंवा आपली उंची किती, आपण बोलतोय काय, हे सुद्धा विचार न करता पवार साहेबांच्यावरती त्यांच्या आजारपणावरती बोलणं हे साफ चुकीचं आहे. आणि ह्या कडकनाथ कोंबड्यांनी कडकनाथ पशुपालन जे कडकनाथ कोंबडीचा किती लोकांसाठी किंवा शेतकऱ्यांसाठी त्यांनी किती न्याय दिला तो पण आपण विचार केला पाहिजे. त्यामुळे त्यांची उंची तेवढी नाही आहे साहेबांवर बोलण्या इतकी.
आणखीन जे सध्या जे वातावरण आहे शिरूर आंबेगावचं, तर त्याबद्दल काय सांगणार?
गद्दारी ही जनतेला पसंत नाही आहे. आणि ज्या मानसपुत्रांना पवार साहेबांचे जे मानसपुत्र म्हणून आमच्या मतदारसंघात किंवा महाराष्ट्रभर फिरत होते, तर त्यांनी साहेबांना ह्या वयात सोडून जाणं हे 100% चुकीचं आहे. आणि त्यांनी त्याचं उत्तर द्यावं की बाबा साहेबांना सोडून काय गेले तुम्ही, गद्दारी करण्याचं कारण काय? आणि जर तुम्ही गद्दारी केलीच तर बाबा आज रांजणगावसारखी MIDC असेल किंवा हे जे दिसतंय तुम्हाला सुजलम सुफलम भाग, त्याचं सगळे जनक पवार साहेब आहेत, दुसरं कोणी नाही आहे. उद्या कोणी काही सांगेल मी केलं, किंवा उद्या तुम्ही सांगताय की बाबा बोगद्याचा प्रश्न प्रलंबित आहे किंवा बोगद्याने तुम्हाला पाणी खाली न्यायचं आहे, बोगद्याचा प्रश्न हा नंतर येतो साहेब. आज MIDC सारखा एवढा मोठा उत्पन्नाचा सोर्स निर्माण करून दिलाय, त्याचे जनक पवार साहेब आहेत, त्याच्या व्यतिरिक्त कोणी नाही आहे कोणी. आणि आत्ता काय होतं, जे कोणालाही किती साहेबांनी 100% सांगावं की बाबा आम्ही एवढ्या एवढ्या नोकऱ्या किंवा एवढे एवढे परमनंट लोक ह्या MIDCत केली. आजही रांजणगावची MIDCत जाऊन तुम्ही चौकशी करा, प्रत्येक MIDCत कुठल्याही कंपनीत गेलं तर तुमचं आधार कार्ड पाहिलं तर तुम्हाला बाजूला करतात. 100 किलोमीटरच्या आतमधला एकही माणूस तुमच्या कंपनीत घेतला जात नाहीये. मग ह्या पर्याय काय? याचं उत्तर द्यावं.
स्थानिकांना रोजगार नाही मिळत.
स्थानिकांना रोजगार एक नोकरीही मिळत नाहीये. तुम्ही चौकशी करू शकता, आम्ही काय मोकळं बोलतो असा भाग नाहीये.
नक्कीच स्थानिकांना रोजगार मिळत नाही हा एक रोष आहे. काय सांगाल, आपलं काय नाव आहे?
रावसाहेब आनंदराव पाचुंदकर.
काय सांगाल, हे जे आज जे घडामोडी चालू आंबेगाव, शिरूर आंबेगाव मतदारसंघात?
नाही, शिरूर आंबेगाव मतदारसंघाच्या घडामोडींचा असं आहे, सगळ्यात महत्त्वाचं जर स्वतः आत्ताचे सहकार मंत्री गेले 40 वर्ष सांगतात की आम्ही भाग्यविधाते भाग्यविधाते, आम्ही हे केलेलं आहे. जर तुमचा विकासच आहे तर मग हा विकास तुम्ही लोकांना ते पण सांगा की तुम्ही विकास केलेला नाही आहे. मग तुम्ही गोरगरीब जनतेला वेठीस धरण्यासाठी आज लोकशाही आहे, तुम्ही हुकुमशाहीसारखं आज आमच्या बाजूच्या 4-5 गावांनी कंपल्सरी माणूस आला की प्रत्येक देवळात नेतात किंवा भंडारा देतात किंवा अजून काही गोष्टी, पण ती शपथ घ्यायला लावतात. मग 40 वर्षाचा विकास तुमचा कुठे आहे? का फक्त तुमचा कागदावरती विकास आहे? राहिला दुसरा मुद्दा तुमचा, तुम्ही सांगतात सारखं चास कमान धरण, त्याच्यामुळे याच्यात यांचा काही मात्र संबंध नाहीये. जो काही केलेला आहे चास कमान धरण असू द्या, उजवा डावा कालवा पकड हे असू द्या, कॅनल, हे सगळं आणि सगळं केवळ पवार साहेबांमुळेच झालेलं आहे. त्याच्यात दुसरं कुणीही काही किती काही म्हणलं तरी हे 100% पवार साहेबांनी केलेलं आहे, याच्यावरती मी ठाम आहे.
आणखीन काही इतर नागरिक आहेत, काय आपलं काय नाव आहे, काय सांगाल आपण?
माझं नाव आहे निलेश फक्कडकर. बऱ्याच दिवसापासून बघतोय, मी एक अनसुशिक्षित माणूस आहे आणि नोकरीच्या माध्यमातून रांजणगाव प्रत्येक MIDCमध्ये रांजणगावच्या गेलो होतो, तर माझं आधार कार्ड जर दाखवलं तर साहेब मला गेटच्या आतमध्ये सुद्धा सोडत नाही. मी रांजणगावचा रहिवासी असून कुठल्याही कंपनीत काहीच काम, मी हाऊसकीपिंगचं काम मागितलं, मी कामासाठी गेलो तरी मला काम दिलं नाही साहेब, त्यांनी कंपनीतून बाहेर काढलं.
एवढी जी पंचतारांकित MIDC आशिया खंडातली एक नंबर MIDC मानली जाते, पण त्याचा स्थानिकांना काही उपयोग होत नाही.
अजिबात नाही साहेब, अजिबात नाही. माझ्यासारखी गोरगरीब जनता आहे ना, रोडवर येते. मी आज 12,000 रुपये रोज आणि महिन्याने काम करतोय साहेब एका ऑफिसमध्ये.
मग आता तुमची
आणि आम्ही किती वेळा त्यांना भेटायचा प्रयत्न केला पण ते भेटतच नाही साहेब आम्हाला. त्यांना भेटायचं म्हणलं की बगल बच्चांच्या 500 सह्या घ्याव्या लागतात.
म्हणजे बगल बच्चांचा त्रास आहे.
हा, आणि त्याच्यामुळे ना आम्ही आता निकम साहेबांना सहकार्य करणार आहे 100%.
ह्यावेळेस आपण निकम साहेबांना?
हो, 100% निकम साहेबांना सहकार्य करणार आहे.
बरं, आणखीन काही तरुण आपल्या सोबत आहेत, काय सांगाल तू?
शिरूर आंबेगावमध्ये निकम यांचंच वारं आहे आणि इकडं रांजणगाव 42 गावामध्ये तसा दिलीप वळसे पाटलांना पण थोडासा मारणारा वर्ग आहे. आपण जो 42 गावामध्ये त्यांनी गोरगरीब जनतेला खूप छळलेलं आहे तसं. आणि कामाचं आता निलेश कडे बोललेच आहे की काम त्याचे जे बगलबच्चे आहेत ते तेवढ्यांनाच त्याच लोकांना काम भेटतं. आणि जे निकम साहेबांचे आमच्यासारखे कार्यकर्ते आहे यांना यांच्यावर जे खोट्या केसेस दाखल करणे वगैरे असे प्रकार तो करतो. तर त्याच्यामुळे 42 गावामधील जनता खूप वैतागलेली आहे त्याला. त्याच्यामुळं वळसे साहेबांचा काही प्रॉब्लेम नाही, पण ह्या मानसिंग पाचुंदकरमुळे इथं की जनता खूप त्याच्यावरती नाराज आहे. तर हे त्याने करणं सोडून दिलं पाहिजे, तर मग काही प्रॉब्लेम नाही असा.
खरंच इथले जे स्थानिक जे नेते आहेत त्यांच्या त्या दडपशाहीमुळं काही तरुण नाराज आहेत. काय सांगाल तुम्ही?
नमस्ते, मी अक्षय बबनराव बुत्ते. आमचा हा रांजणगाव परिसर, एकमेव फक्त रांजणगाव MIDC येथे आल्यामुळं सुजलाम सुफलाम झाला. तर हे रांजणगाव MIDC आणण्यापाठीमागे पूर्णपणे शरद पवार हे फक्त एकमेव असा व्यक्ती होता की त्यांनी ही MIDC इथे स्थापन केली. ही MIDC इथे स्थापन झाल्यानंतर आसपासच्या गावांना, रांजणगावला भरपूर फायदा झाला. भरपूर लोकांनी कॉन्ट्रॅक्ट घेतले, भरपूर लोक मोठे झाले. परंतु आज शरद पवार साहेबांना त्यांच्या मानसपुत्र ज्यावेळेस सोडून जातात त्यावेळेस पवार साहेबांवरती आत्ता सध्या वाईट वेळ आली. परंतु आम्ही आमच्यासारखे 9 तरुण हे पवार साहेबांसोबत कायमस्वरूपी राहणार. पवार साहेबांच्या सोबत कायमस्वरूपी राहून पवार साहेब सांगतील तो आदेश आम्ही पाळणार आणि यावेळेस आम्ही निकम साहेबांना मतदान करून विजयी करणार.
पवार साहेब सांगतील तोच आदेश हे पाळणार आहेत. काय सांगाल तुम्ही?
वाजवा तुतारी आणि गाडा गद्दारी. आपल्या माध्यमातून मला रांजणगावच्या वाल्याला एकच सांगायचे, तू जिथे जिथे फिरणार तिथं तिथं वळसे साहेबांना मतदान हे कमीच मिळणार.
वाजवा तुतारी आणि गाडा गद्दारी. इथं आपण आज पाहतोय स्थानिक नागरिक खरंच खूपच त्यांचा रोष आहे. इथल्या जो ते म्हणतात वाल्या, ह्यांच्या गावातला कोण वाल्या, ह्याच्या जो 42 गावांना त्याच्यावर रोष आहे आणि त्यामुळं इथल्या स्थानिकांना नोकरी मिळत नाही, काहींना काम नाही मिळत. एवढी 75 MIDC असून सुद्धा त्याचा काही यांना काही उपयोग नाही असं हे सांगतात. मी अनिल सोनवणे, MaharashtraNama Live, Ranjangaon.